मुलं शिक्षणापासून वंचित राहू नयेत म्हणून इचलकरंजीतील श्रीमान योगी फाउंडेशननं आनंदी शाळा उपक्रम सुरू केलाय. या अंतर्गत गोसावी झोपडपट्टीतील मुलांसाठी दर रविवारी सकाळी आनंदी शाळा भरवली जाते. खेळ, मनोरंजन याबरोबरच शिक्षण, संस्कार अशी याची संकल्पना असून आता या शाळेची गोडी मुलांना लागली आहे. हा उपक्रम शाळेपासून वंचित असणाऱ्या मुलांसाठी वरदान ठरतोय. इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्यासमोर गोसावी झोपडपट्टी आहे. हालाखीच्या परिस्थितीमुळे या झोपडपट्टीतील अनेक लहान मुलं शिक्षणापासून वंचित आहेत. त्यामुळे त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी श्रीमान योगी फाउंडेशननं आनंदी शाळेची सुरुवात केली आहे. या मुलांना चांगल्या शिक्षणाबरोबर चांगले संस्कार मिळावेत यासाठी चार फेब्रुवारीपासून झोपडपट्टीजवळील महापालिकेच्या राजर्षी छत्रपती शाहू हायस्कूलमध्ये आनंदी शाळा उपक्रमाचा प्रारंभ झाला. काही कारणास्तव जागेची अडचण भासू लागल्यानं राणीबागेत ही शाळा दर रविवारी निसर्गाच्या सानिध्यात सकाळी दहा ते बारा या वेळेत भरत आहे. चार ते चौदा वर्ष वयोगटातील एकशे पंचवीस मुलं या शाळेत सहभागी होत असून खेळ, मनोरंजन आणि शिक्षणाचे धडे दिले जातात. शेवटी अल्पोपहार घेऊन मुलं आनंदानं घरी परततात. या शाळेसाठी कौशिक मराठे, स्नेहा मराठे, अंगणवाडी मदतनीस माधुरी लोले, प्रमोद सपाटे, एसबीआयचे माजी व्यवस्थापक निळकंठ गोसावी, इराण्णा सिंहासने विशेष परिश्रम घेत असून शिक्षक आणि विजन इचलकरंजीच्या सदस्यांची मदत होतीये. एकंदरीत आनंदी शाळा हा उपक्रम कचरा वेचक, भंगार गोळा करून उदरनिर्वाह करणाऱ्या कुटुंबातील मुलांच्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरतोय. या आनंदी शाळेमुळे पालकांमध्येही समाधान व्यक्त होत आहे.